नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. आर्वीकर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ दीक्षाभूमीवरील जे बांधकाम करण्यात येत आहे त्यासाठी संपूर्ण समाजाचे नाराजी पसरली आहे. या व्हिडिओमध्ये दीक्षाभूमीवरील जे संयोजन समिती, जी समिती दीक्षाभूमीच्या देखरेखीसाठी नियुक्त करण्यात आलेली आहे, ती दीक्षाभूमीची देखभाल न करता दुसरेच काम करत आहे. दीक्षाभूमीमध्ये पाण्याची गळती कशा प्रकारे होत आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून दाखविण्यात आलेले आहे. तर
तर मित्रांनो, हे आहे दीक्षाभूमीतला आतमधला भाग, जिथे छत टपकत आहे आणि खालती पाणी पडत आहे आणि समितीचं याकडे दुर्लक्ष आहे आणि त्यांना बाहेर पार्किंगची व्यवस्था पाहिजे. ते कशासाठी आणि कोणासाठी पार्किंग आहे ती माहिती नाही, पण समितीने बाहेरपेक्षा थोडं आतमध्ये लक्ष द्यावं. इथे आतमध्ये छत टपकत आहे.